कोमट दुधामध्ये मिक्स करा स्वयंपाकघरातील हा एक पदार्थ आणि तुमचा कसलाही मूळव्याध कायमचा संपवा. मूळव्याध हा एक वेदनादायक आजार आहे ज्यामुळे गुदाशयामध्ये रक्तस्राव होतो. हा आजार बद्धकोष्ठतेकडे दुर्लक्ष केल्यामुळे काही दिवसांनी हा उद्भवतो. शरीरात फायबरची कमी असल्यामुळे सुद्धा हा मूळव्याध नावाचा त्रास आपल्याला होऊ शकतो. मूळव्याधचे दोन प्रकार आहे, एक म्हणजे मोड येणं आणि दुसरं म्हणजे रक्ती मूळव्याध. तुमचा कुठलाही कितीही भयंकर मूळव्याध असू द्या, तो मुळासकट संपवण्याची ताकद या घरगुती उपायामध्ये आहे. मंडळी, स्वयंपाकघरातील आपल्याला पदार्थ वापरायचे आहेत. अगदी सोपे दोन्ही उपाय आहेत, दोन्ही उपाय तुम्ही करू शकता. मंडळी, स्वयंपाकघरातील आपल्याला गावरान तूप आणि मेथी हे दोन पदार्थ वापरायचे आहेत. कसे वापरायचे, हा उपाय केव्हा करायचा याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, पहिला उपाय आपण पाहणार आहोत, त्यासाठी आपल्याला लागणार आहे मेथी दाणे. तर बघा, मेथी दाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात ज्यामुळं पचन आपलं सुधारतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूळव्याधचं जे कारण आहे ते म्हणजे पचन व्यवस्था कमकुवत बनणं किंवा बद्धकोष्ठता, अपचन यांसारखे त्रास वारंवार होणं. अनेक दिवस ते त्रास आपण सहन केले तर आपल्याला भविष्यात मूळव्याध होऊ शकतो. म्हणून हे त्रास बंद करण्यासाठी हा आपण उपाय करणार आहोत. शरीरातील विषारी घटक बाहेर फेकण्याचं कार्यसुद्धा हे मेथीदाणे करत असतं. मेथीदाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप जास्त असतात, त्यामुळे बद्धकोष्ठता होत नाही, पचन सुधारतं आणि मूळव्याध हा नाहीसा सुद्धा होतो. यासाठी काय करायचं, एक चमचा मेथी दाणे घ्यायचे आणि ते रात्रभर एक ग्लास पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहे आणि हे सकाळी उपाशी पोटी हे पाणी प्यायचं आणि हे एक चमचा मेथी दाणे चावून चावून खायचे. मंडळी बघा, हा उपाय उपाशी पोटी करायचा आहे. तर मंडळी, हा उपाय जर तुम्ही सलग आठवडाभर जर केला तर तुमचा मूळव्याधचा त्रास कमी होईल. त्याचबरोबर मंडळी, आता गावठी तूप, गावरान तूप आपल्याला वापरायचे आणि ते पण का वापरतोय आपण, तर तुपामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतं, व्हिटॅमिन ए असते आणि त्याऐवजी तुम्ही बघा, तेलाऐवजी जर या तुपाचा आहारात समावेश करणं ज्यांना मूळव्याधचा त्रास आहे त्यांच्यासाठी फार फायदेशीर आहे. तूप हे गॅस्ट्रोइंटेस्टाईल ट्रॅकचे आम्लीय pH कमी करतं, त्यामुळे लहान आतड्यांचं कार्य सुधारतं, बद्धकोष्ठता नाहीसा होतो समस्या ही आणि पचन सुधारतं. त्यासाठी काय करायचं, तर रात्री झोपताना आपल्याला काय करायचं, एक ग्लास कोमट दूध घ्यायचं आणि कोमट दुधामध्ये एक चमचा या गाईचं, जे आपण त्याला गावरान तूप म्हणतो, हे तूप मिसळायचं आणि हे दूध आपल्याला प्यायचं आहे. बघा, हा कधी उपाय करायचा, तर झोपण्यापूर्वी. यामुळं काय होणार आहे, तुम्हाला सकाळी जो शौचास त्रास होतो किंवा बद्धकोष्ठतेमुळं गॅस वगैरे पोटामध्ये होतो, तर हे सर्व समस्या तुमच्या दूर होतील. मूळ व्याधीतले जे कोंब आहेत ते अगदी नरम पडून गळून जातील.
आणि तुमचं पचन आहे ते सुद्धा चांगलं होईल आणि मूळव्याधचा जो वारंवार होणारा त्रास आहे तो सुद्धा गायब होईल, थांबेल. मंडळी, हे दोन्ही घरगुती उपाय अत्यंत महत्त्वाचे, प्रभावी आहेत आणि अगदी घरातले, स्वयंपाकघरातले नेहमी आपल्याला आढळणारे हे पदार्थ आपण वापरणार आहोत आणि हे दोन उपाय करणार आहोत. यानं तुमचा मूळव्याध नक्की जाईल. मंडळी, हा घरगुती उपाय तुम्हाला जर उपयुक्त वाटला, आवडला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.